ठिय्या आंदोलनाचा आपला नववा दिवस आहे, अ, काय सांगाल?
नाही, आज नववा दिवस आहे. आता आज आमची सगळीच शिष्टमंडळ मुंबईला निघालेलं आहे, कारण आज माननीय पंतप्रधान साहेबांचा दौरा वर्ध्याला होता, त्यामुळं आज जाणार होते, परंतु कोणी भेटणार नाही म्हणून आजच्याऐवजी उद्या तिथं मुंबईला पोचतील, सर्वांनाच भेटतील आणि त्यांच्या भेटी झाल्यानंतर मग आमची पुढची दिशा काय आहे ते आम्ही ठरवू.
गेली नऊ दिवसापासून भाऊ आपलं ठिय्या आंदोलन चाललंय, पण मात्र सरकार याकडे कुठेतरी दुर्लक्ष करतंय. धाराशिवमध्ये मुख्यमंत्री आले होते त्यावेळेस आपलं शिष्टमंडळ त्यावेळेस भेटलं होतं, तर त्यावेळेस देखील काय चर्चा झाली होती का काय?
त्यांनाही निवेदन दिलेलं आहे, समक्ष भेटून सगळ्यांना पत्र दिले आहेत, विरोधी पक्षांना पण दिलेले आहे, सत्ताधाऱ्यांना पण दिलेले आहेत, सगळ्या विधानसभेच्या विधान परिषदेच्या आमदारांना दिलेले आहेत. आपल्या माध्यमांना पण माहिती आहे की जो हा आरक्षणाचा विषय की गेली चाळीस वर्ष झालं हा असाच विषय रेंगाळत पडलेला आहे आणि हा कुठंतरी पूर्णपणे संपवावा या दृष्टिकोनातून दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी मी या ठिकाणी आमदार म्हणून या ठिकाणी जे ठिय्या आंदोलन केलेलं आहे. आता मला किंवा समाज बांधवाला या ठिकाणी सांगायचं की माझ्या अगोदरही मोठमोठी आंदोलनं झाली, अठ्ठावन्न मोर्चे निघाले, पाचशेच्या आसपास जवळपास आपल्या मराठा समाज बांधवांनी याकरता सर्वोच्च बलिदान दिलेलं आहे. आता मी तरी एक ठिय्या आंदोलन केलेलं आहे आणि फक्त समाजामध्ये जागृती निर्माण करण्याचा मी एक खारीचा वाटा म्हणून या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. त्याला या ठिकाणी उद्याही आणखीन काही निवेदनं देऊन पुढं काय आणखीन त्याच्यातनं आश्वासन मिळतंय का किंवा काय पुढं ह्याच्या बाबतीमध्ये काय कारवाई होती का हे पाहू आणि त्यानंतर आमची आणखीन पुढची दिशा काय असेल ती ठरवू.
भाऊ, आज गेली नववा दिवस आहे आंदोलनाचा, ह्यापेक्षाही आपलं तीव्र आंदोलन पुढील काळात होईल का?
नाही, आता अठ्ठावन्न मोर्चे निघाले, तीव्र आंदोलन म्हणजे काय? आता कोणाला तीव्र आंदोलन करताना ज्या गोष्टीसाठी आपण लढतो, आरक्षण मिळावं, शिक्षणाची सोय व्हावी, मुलांना नोकऱ्या लागाव्या आणि त्यांच्यावरतीच उद्या गुन्हे वगैरे दाखल जर होणार असतील तर मग ते आंदोलन करण्यात ह्याच्या बाबतीमध्ये आणखीनही जे अभ्यासक आहेत त्या अभ्यासकांचं मार्गदर्शन घेऊन आपल्याला काय करता येईल ह्याच्या बाबतीमध्ये जर हा प्रश्न अधिवेशनच घेणार नसतील, म्हणजे कोणी ह्याच्यामध्ये पुढाकार घेणार नसेल तर ह्याच्या बाबतीमध्ये आणखीनही काही घटनात्मक ज्या काही बाबी आहेत या सर्व तपासून योग्य सर्वांचं मार्गदर्शन घेऊन त्याच्यामध्ये पुढं काही हालचाल करता येते का त्या दृष्टिकोनातून सुद्धा आम्ही प्रयत्न निश्चितपणानं करू.